विविध पदावर आपण विराजमान झालो असे संविधानाचे रचयिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जल जमीन जंगलवर आमचा अधिकार असला पाहिजे अशी संकल्पनाच नाही तर प्रत्यक्षात कृतीत आणून देणारे क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना सतसत वंदन करतो. आज कुंभारटोला या ठिकाणी लावणीचा कार्यक्रम कुंभारटोली वासियांनी आयोजित केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले उद्योगपती माजी नगरसेवक आदरणीय यादवभाऊ पंचमारजी, या क्षेत्राचे पंचायत समिती सदस्य माझे लहान बंधू प्रल्हाद, या गावचे सरपंच आमचे मामाजी आदरणीय लखनजी, सुंदर संचालन करणारे बहुजन समाजाचे युवा नेते कृष्णाजी ब्राह्मणकर, कबड्डी आणि क्रिकेटच्या दोन दिवसीय कार्यक्रमाचे जे मेन सूत्रधार होते इथले युवक, ज्यांना खरंच आपल्या गावाची काळजी आहे, असे गावातील तरुण या लावणीच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके शेतकरी आणि माझ्या भाषण संपल्यानंतर एका वेळेस थिएटरमध्ये येतील असे बाहेर उभे असलेले जवान पोरा, मी जेव्हा येत होतो तेव्हा पुरे जवान पोरं पांढरे उभे होते. माझ्या लक्षात आला, हे नेते आता जाऊन राहिले, रिबीन काटतील, चार पाच भाषणं होतील, कोण ऐकायला याच्या भाषण, त्यापेक्षा बाहेरच राहून आणि आपला टाइमपास करून असे टाइमपास समजून या कार्यक्रमाला आलेले सर्व माझे मित्रांनो, खरं म्हणजे जयेंद्र आणि विशेष करून यादव भाऊ पंचमार यांनी मला आठवण काढून दिली. मी खूप दिवसापासून विचार करत आहो, सगळ्याला तर नोकरी देऊ शकत नाही, सगळ्याचा तर विकास मी करू शकणार नाही, पण मी विचार करून राहिलो की शिरपूर धरणावर एक मोठा रेस्ट हाऊस बांधायचा, पर्यटनच्या दृष्टिकोनातून बोटिंगची व्यवस्था करायचा आणि एक पर्यटनचा रूप देऊन या आमगाव विधानसभेमध्ये सिरपूर डॅमकडे जो गोंदिया भंडारा जिल्ह्याचे जे लोक आज येऊन नाही राहिले, तर त्यांना इथे कसं आणता येईल त्या दृष्टिकोनातून शिरपूरचा विकास मला माहित आहे. बोदल कशाला मी गेलो होतो चार दिवसाच्या पहिले. बोदल कशामध्ये पर्यटनाची व्यवस्था झाल्यामुळे त्या बोदल कशातील जवळपास तीस चाळीस युवकांना पर्यटनाच्या नावावर तिथे त्यांना रोजगार सुद्धा उपलब्ध झालेला आहे. तोच पॅटर्न घेऊन मी लवकरच शिरपूर बांधसाठी तो देखील प्रयत्न करतो आहे. दुसरा, जयेंद्रनी वाचनालयाची मागणी केली आहे. चांगली गोष्ट आहे की ज्या गावामध्ये वाचनालय असेल त्या गावचे पोरं वाचतील तर कोरे साहेबासारखे अधिकारी होतील. कारण आमच्यासारखा आमदार हा पाच वर्षाचा राहते. चल गई तो सर्कस और गिर गया तो मौत. तुम्हाला माहित आहे, चौदा मध्ये मी तुमच्या आशीर्वादाने आमदार झालो, एकोणीस मध्ये पडलो. पाच वर्ष सतत तुमच्या संपर्कात राहिलो, सुखात दुःखात, लग्नात, तेरवीत, देवकारणात, मरणात सातत्याने आपल्यासोबत संपर्कात आल्यामुळे पुन्हा भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली आणि तुमच्या आशीर्वादानं पुन्हा या मतदारसंघाच्या यादवभाऊ पंचमारनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी वर्षात जेवढे बी आमदार झाले असतील एवढा लीड आजपर्यंत कोणाला नाही भेटला, तेवढा लीड तुम्ही कुमारटोली वासियांनी मला दिला. आमदार होण्याच्या अगोदर मी कुमारटोलीमध्ये आलो होतो हनुमान मंदिराजवळ. ज्या ताकदीने युवकांनी मला सहकार्य केलं, ज्या ताकदीनं माझ्या मातांनी मला सहकार्य केलं, त्या ताकदीनं मी निवडून आलो. प्रल्हादनं एक महत्वपूर्ण मागणी केली आहे, त्याची मागणी खूप चांगली आहे. मी त्याला काँग्रेसचा पोरगा समजत नाही. यादव भाऊनी सांगितलं, मी ज्यावेळेस उभा होतो त्यावेळेस मी महायुतीच्या भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतो, ही गोष्ट खरी आहे, होतो तो होतो. पण मी जेव्हा निवडून आलो तेव्हा मात्र मी कुठल्याच पक्षाचा राहिलो नाही. मी जनतेचा आमदार म्हणून आज मी काम करणार आहे, कोण्या पक्षाचा आमदार म्हणून नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही मला जे काम सांगाल कोणत्याच प्रकारच्या मनात हिचकिचाट न ठेवता, मला माहित आहे एवढ्या मोठ्या विधानसभेचा आमदार जेव्हा दुसऱ्यांदा झालो तेव्हा मी काही ना काही लोकांना तर ओळखत असेलच ना. काही लोक सरमतायत, अरे बापा मी तर याला आहोटच नाही केलो ना, आम्हाला जय सेवा म्हणलं, अरे बापा मला राम राम म्हणलं, मी त्याला होट बी नाही केलो, नको करू. पण आता आमदार आहे मी, तू माझ्याकडून काम करून घे ना, नाही केलास तर नाही केलास, काय पस्तवतस. पण आज मी आलो आहे निवडून, तुम्ही आपलं काम करून घ्या. अरे नाही बी होट केला असेल तरी सांग ना का मी तुझ्यासाठी बहुत काम केलं होतं. का सांगू भाऊ, तू तर माझ्याकडे पाहत बी नव्हतास, पण तुझ्यासाठी कोटी कोटी फिरलो, तुला माहित आहे का? मला का माहित, पण सांगायला काय जातं. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण कुठल्याही भानगडीत राहू नका. आज मोठ्यात मोठी बिमारी झाली, घात झाला, अपघात झाला, पाय तुटला, डोकं फुटला, ऑपरेशन करायचं आहे, आपल्याकडे पैसा नाही, अशा वेळेस तुम्ही मला सांगा, ज्या दवाखान्यामध्ये तुमचा पेशंट भरती असेल त्या दवाखान्यामध्ये मी मुख्यमंत्री सहायता निधीतून पैसे पाठवतो, पन्नास हजार ते एक लाख रुपये पाठवतो. तो तुमचा पैसा आहे, माझा नाही आहे. माझी आपल्याला एक विनंती आहे, जसं प्रल्हादने सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की मी आमदार होण्याच्या अगोदर मी वचन दिलेलं आहे, चार चार वचन दिलेलं आहे, मी विसरलेलं नाही. नाही तर का होते, आता तुम्ही आमदार झालो, काम झाला माझा, मी तर आमदार झालो, आता काही विषय आहे का? नाही आहे. परंतु मी आदिवासी गोंड माणूस आहो, मी सहजासहजी जो बोललो तो मी कधी विसरत नाही. समजा विसरलो असतो तर तुम्ही मला दुसऱ्यांदा आमदार नसता केल्या, तुम्हाला माहित आहे लखन मामा, मी माजी आमदार असताना देखील तुमच्या गावामध्ये पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. माजी आमदार असताना करंट मध्ये लोक नाही करू शकत, मला करंट नव्हता तरी करून दाखवलो. म्हणून तुमचा विश्वास आहे माझ्यावर, विश्वास होता म्हणून तुम्ही मला निवडून पाठवले एवढ्या प्रचंड मताने. लीड आहे या कुमारटोल्यामध्ये, मला जास्त लीड आहे. आणि म्हणून प्रल्हाद, जे मी म्हटलं होतं की लाडक्या बहिणींनो तुम्ही काळजी करू नका, पंधराशे रुपये आपण पाठवत होतो, मार्च मध्ये फरवरीचा जो बजेट होईल त्यावेळेस मी प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात एकवीसशे रुपये पाठवणार म्हणजे पाठवणार. तुम्ही चिंता नको करा, तुमचा भाऊ आहे इकडे. अरे सगळा नसेल तर अर्धा तो व्हा.
पण वचन दिल्याप्रमाणे आपण वचन पूर्ण करणार आहोत. दुसरा, मी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की तीनचा मोटर राहो का पाचचा राहो का सातचा राहो, जो एजी पंप किसान आहे, शेतकरी आहे, त्याचा विद्युत बिल माफ केलेला आहे. कोणत्याच प्रकारच्या शेतकऱ्याकडून पंपाचा बिल घेतला जाणार नाही. कृष्णा भाऊ नोंद करून टाक. बोललो तर बोललो. धानाचा बोनस विषय पंचवीसचा होता, वीस वर आला. पाहू आता कसं त्याला करता येईल, परंतु वीस कन्फर्म आहे, वीस हजार. धानाचा रेट आपण फिक्स ठेवला आहे. धानाचा रेट तसाही चौदा पासूनच वाढलेला आहे. चौदाच्या पहिले धानाचा रेट नव्हता. आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी आपल्या खात्यामध्ये सुद्धा पैसे पाठवलेले आहेत. सहा हजार केंद्राचे, पाच हजार, सहा हजार राज्याचे, कुल मिला के बारा हजार. ते सुद्धा आपण निधी वाढवतो आहे. निवडणुकीच्या पहिले बोललेली गोष्ट आपण करतोय, परंतु हे जे आपण देतो आहोत तुम्हाला, हे माझ्या घरचा नाही देव माय, हा तुझा पैसा आहे, हा तुमचा पैसा आहे. सोना टॅक्स, चांदी tax, diesel tax, petrol tax, road tax, toll tax, घर टॅक्स, पाणी टॅक्स, आमचा टॅक्स. आमचा म्हणजे आम्हाला सॅलरी जास्त राहते. जसं यादव भाऊ हॉटेलचा मालक आहे, तर हा लाखो रुपये देते कर गव्हर्नमेंटले. जो पूर्ण जो टॅक्स जमा होते तो गव्हर्नमेंटच्या तिजोरीत होते आणि त्या गव्हर्नमेंटच्या तिजोरीतून तुमच्या खात्यात येते. उपकार नाही करू माया आम्ही, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. हा जनतेचा पैसा जनतेसाठी समर्पित आहे, हा आपला नाही आहे. परंतु आमच्यासारखे काही आमदार डिंग मारते, अर्ध्या हरपंडांना पिवरे होते. आमदार झाले का त्याला वाटतं का मी का झालो का का? अरे आमदार की गेल्यावर कुत्रा बी नाही विचारे कुत्रा. पण काही लोक डिंग मारते, मैं इस आमदार, इस क्षेत्र का आमदार हूं, मैं दस साल रहूंगा, मैं पंद्रह साल रहूंगा, मेरे को कोई निकाल नहीं सकता, मैं हूं, मेरे सिवाय दूसरा कोई नहीं है. अरे रावणाचा घमंड कामात नाही आला. रावणाची सोन्याची लंका जरली, तू कोण रे? कोण आहेस तू? असे डिंग मारणारे लोक होते, गेले, काहीची तिकीट बी कटली, भलताच माणसाला दिला तिकीट. पण हा तुमचा संजय संजय पुराम तुमच्या आशीर्वादाना तिकीट नाही कटे भाऊ. तिसरी वेळ संजय पुराम तुमच्या आशीर्वादाना उभा झाला आणि निवडून आला.
घमंड नाही आहे संजय पुरामले, सामान्य घरचा पोरगा आहे. तुम्हाला सांगतो, माझ्या घरी यादव भाऊना सांगलं संजय पुरामच्या बेडरूम वरी जातात म्हणे, म्हणजे मी जेथे झोपता नाही का तेथवरी येतात म्हणून यांना सांगलं. पण याले एक गोष्ट माहित नसे, यादव भाऊ पंच मारले. दोन हजार सतराची गोष्ट होय, मी जेव्हा आमदार होतो सतरा मध्ये, चौदात आमदार झालो, एकोणीस मध्ये पडलो, सतरा मध्ये आमदार असताना मी आपल्या घरच्या बाथरूम मध्ये आंघोळ करत होतो. आंघोळ दोन तीन वेळा दरवाजा ठोकला तर मला घडीभर साठी वाटलं दरवाजा बाथरूमचा कोण ठोकल, एक तर बायको ठोकल घरवाली, दुसरा तर कोणी ठोकू नाही असं ना, दरवाजा कोणी ठोकते का का बाथरूमचा? दोन चार वेळ ठोकला, मला वाटलं सविता असेल बापा, म्हणजे घरवाली, माझ्या घरवालीचं नाव सविता आहे, सविता असेल बापा. मी उघडलो तर बाबा कार्यकर्ता साहेब जय शिवाजी, अबे तर आंघोळ तर करू दे मला. बाथरूम मध्ये धसते यादव भाऊ होतो तो बेडरूम मधला, तरी मी धसू देता. मला काय एवढा मी खुला ठेवला हो एवढा, तरी सुद्धा काही लोकांच्या पोटात दुखते तर मी का करू, तरी सुद्धा काही जर्जर होत तर मी का करू? एक तर बटे स्वतः काय करत नाही, मी करावं जातो तो मला काय करू देत नाही. म्हणून माझी तुम्हा सगळ्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती आहे, बाकीचे लोक काय करतात याची मला लेना देना नाही, पण तुम्ही तुमचा काम साधवून घ्या, तुम्ही तुमचा काम जमवून घ्या, तुम्ही तुमच्या कामाला प्रगती द्या. आणि त्याच्यासाठी म्हणून मला भेटावले कधी बी येऊ शकता. मी चोवीस तास तुमच्या सेवेसाठी तयार आहो, तत्पर आहो. बारा वाजता बी रात्री फोन केल्या तरी उचलीन, आणि तुम्ही संकटात सापडले असेल तर मी तुम्हाला संकटातून बाहेर काढण्याची जबाबदारी सुद्धा या संजय पुरामची आहे. छोटे छोटे तुमच्या अडचणी आहेत, का मागता तुम्ही आमदाराकडून? काहीच नाही मागा. का मागता? भाऊ दवाखान्यात भरती आहे जी, बरोबर इलाज नाही होऊन राहिला. भाऊ पोलीस स्टेशन मध्ये असा असा झाला होता जी, माझी गाडी पकडली जी त्या पोलीसवाल्यांना. भाऊ माझ्या राशन दुकानातून का नाही जी मला तांदूळ नाही भेटत जी, तर तहसील ऑफिसमधून माझा काम जमवून द्या बरं भाऊ. भाऊ त्या पीओ ऑफिस मध्ये नाही का पंप देऊन नाही राहिला जी प्रकल्प अधिकारी. भाऊ तो सबरी विकासचा घरकुल नाही का जी, तो नाही देऊन राहिला. भाऊ तो कास्ट सर्टिफिकेट नाही बनला भाऊ माझा. भाऊ तो माझा व्हॅलिडिटी नाही बनला जी. एवढे लहान लहान प्रश्न राहते, मोठे प्रश्न नाही राहत तुमचे, एवढे लहान प्रश्न राहते. आणि हे एवढे लहान प्रश्न जर मी नाही सोडवू शकलो तर थू त्या आमदारकीवर का फायदा त्या आमदारकीचा, जो तुमचे लहान लहान काम नाही करू शकत तर काय अर्थ आहे? आणि म्हणून मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहो. अरे अर्धा किलो तांदूळ घेऊन आणणारा हा पोरगा तुमच्या समोर उभा आहे. अर्धा किलो, मला माहित आहे गरिबी का होते, पण आज मोठ्या मोठ्या घरात राहतो, आज मोठ्या मोठ्या गाडीत जातो, म्हणून मी माझी अवकात विसरलो का? अरे मी विसरलो नाही माझी गरिबी अजून.
मला आठवते, रोजगार हमीच्या कामावर जाणे आपल्या आईवडिलासोबत आठवते मला. आपण सर्व गरीब घरचे लोक आहोत, आपण काही एवढे श्रीमंत घरचे लोक नाही आहोत, परंतु हे जाणीव सुद्धा प्रत्येकाला होणे गरजेचं आहे आणि ती जाणीव मला आहे. आणि म्हणून मी पोटतिडकीने तुम्हाला सांगून राहिलो, मुलांनो, जितका शिक्षण घेता येईल तितका शिक्षण घ्या. मुलींनो, तुम्ही लग्नासाठी घाई करू नका. तुमच्या दरवाजावर नोकरीवाले पोरं येतील, तुमच्या मायबापाले हात मागावले नोकरीवाले. फक्त पंचवीस वर्षापर्यंत स्वतःला सांभाळा बस. मी खरी सांगून राहिलो, पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही स्वतःला सांभाळा आणि तुम्ही स्वतःला सांभाळल्या आणि पता चालला का तुम्हाला मास्तर मागावले आला आणि ज्या पोरीले मास्तर मागावले आला ते पोरगी आहे देवरी. हे गोष्ट आता एक सांगतो मी, माय बापाचा नाक जर कोणी असल तर ती मुलगी आहे. बापाले ताट मान घालून चालणार देणारी हे मुलगी आहे. आणि म्हणून मुलींनो थोडा सांभाळा, मुलींनो जरा जपून. मी पोरायले काय म्हणा नाही, हे वंशाचे दिवे आहे. यायले का म्हणू, यायले म्हणल्यानंतर मी यायले लागल तरी ना, यायले लागे नाही. आत्ता जसा लावणी चालू होईल यायचा धूम धडाका इकडे चालू होईल. आणि त्याच्यामुळे मी यायले काही म्हणा नाही, मी यायले फिरी सोडलो. मुलांनो, आजही वेळ गेलेली नाही, मजा करा, एन्जॉय करो. जवानी आहे, जवानीचा फायदा घ्या, पण एवढा बी गलत फायदा नको घ्या का पोलीस स्टेशन मध्ये जावाची वेळ येणार नाही. याची काळजी आम्हा तुम्हा सगळ्यांना घ्यायचं आहे आणि हे तुम्ही घ्याल हीच आजच्या या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने विनंती करतो. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम एन्जॉयच्या दृष्टिकोनातून पहा. इसको जिंदगी समझ के ये डांस का कार्यक्रम मत देखो, एन्जॉय समझ के देखो, क्योंकि जिंदगी समझ के देखोगे तो बर्बाद हो जाओगे और एन्जॉय समझ के देखोगे तो मजा लोगे. आणि म्हणून मजाक कार्यक्रम मजाकच्या हिशोबाने पाहावा.